महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
श्री दिलीपजी चव्हाण, व्यासपीठावर बसलेले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, ज्यांनी राष्ट्रवादी स्थापन केली असे जुने जाणते सगळे ज्येष्ठ नेते, आज ज्यांना आपण नियुक्तीपत्र देतोय ते सगळे कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, 5 वर्षापूर्वी 99 मध्ये उभा केलेला संसार, घर दार जायदाद आपण सगळ्यांनी एका नव्या कार्यकर्त्याच्या हवाली केली. 3-3.5 वर्षानंतर त्या कार्यकर्त्यानं नवा घरोबा केला आणि जुनं सगळं होतं ते घेऊन गेले. त्यामुळं आजची बैठक आहे की पुन्हा ज्यांनी आपला संसार मोडला तो संसार उभं करण्याची आजची आपली बैठक आहे. काही जणांना वाटतंय की दांडेगावकरचे पटके धोत्र लई येडे, पण त्यांना हे माहीत नाही, रेल्वेनं एक शेतकरी चालला होता आणि त्याच्या बाजूला एक प्राध्यापक माणूस बसला होता. तो प्राध्यापक शेतकऱ्याला जरा हिनवत होता, त्याला ज्ञान नाही, काय कळत नाही, काय नाही काय नाही. तो बोलत होता, हा ऐकून घेत होता शेतकरी. मग थोड्या वेळाने तो म्हटला, आपण जरा प्रश्नाची काही प्रश्न उत्तर एकमेकाला करू. तो शेतकरी म्हणला, हरकत नाही, करा साहेब, पण म्हणे एवढंच आहे, मी गरीब माणूस आहे, तुम्ही मोठे आहे, मी हारलो तर तुम्हाला मी 5 रुपये देईन आणि तुम्ही हारले तर मला तुम्ही 25 रुपये द्यावं लागतील. हो म्हणला ते प्राध्यापक, हो देतो म्हणे, तुला 5 आणि मला 25. मग शेतकऱ्याला म्हणे विचार प्रश्न. शेतकऱ्यानं प्रश्न विचारला, साहेब म्हणे असा कोणता पक्षी आहे की ते बसल्यावर त्याला एक पाय असते, उभा राहिला तर 2 पाय असतात आणि उडाला तर 3 पाय असतात.
आणि ते प्राध्यापक बरा डोका खाजवायला, पण त्याला काही उत्तर मिळेना. ते म्हणलं, बाबा मी हारलो. म्हणे, साहेब द्या 25 रुपये. 25 रुपये घेतले. मग त्या प्राध्यापकानं विचारलं, तू याचं उत्तर दे. त्यानं 20 रुपये खिशात ठेवले आणि मला, मलाही कळत नाही, मी हारलो का त्याच्यामुळं माझ्या माणसानं कुणी येडं मुळं गळालेत, मथारे झालेत, लंगडे झालेत असं वाटत असेल तर हे लंगडे मथारे तुम्हाला चित केल्याशिवाय राहणार नाही.
हम तुम्हारे
मला तुमच्या चेहऱ्यावरती जो 5 वर्ष आनंद नव्हता तो आनंद या 1.5-2 महिन्यामध्ये पाहायला मिळायला लागलाय. मला त्याचा मनस्वी आनंद आहे आणि त्याच ताकदीवरती तुम्ही आम्ही मिळून आणि नवी तरुणाई सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जॉईन होते. ठिकठिकाणी मी जवळजवळ 100 गावं केलीत. उत्साहानं तरुण मुलं सुद्धा आपल्यासोबत येत आहेत, कारण त्यांच्या पदरी 5 वर्षात निराशा आली. घरी आई वडिलाचं काम काही केलं नाही, शेतीचं काम केलं नाही, आमदार साहेबाच्या गाडीत फिरलो म्हणलं की ते जमिनीहून 6 इंच उंच चलू गेला, साहेबाच्या गाडीत फिरलो आणि त्यांना घरामध्ये काही उपयोगी पडला नाही. पण 5 वर्षानंतर त्याच्याही लक्षात यायला लागले की मी कुठेतरी चुकलोय. मला गावात फिरताना अनेक कार्यकर्ते सांगतात, मी पदरचे 40,000 खर्च केले, कोणी 50,000 खर्च केले, कोणी 80,000 खर्च केले, मात्र नंतर त्यांनी आम्हाला ओळख सुद्धा दाखवली नाही.